सर, आंतरवाली टेंभी प्रकरणाबद्दल आपण काय सांगाल?
काल दिनांक 25/3/2025 रोजी आम्हाला 3:45च्या दरम्यान एक फोन आला आंतरवली टेंभी गावातून की त्या ठिकाणी आंतरवली टेंभी शिवारामध्ये एका महिलेचं मृत अवस्थेत बॉडी पडलेली आहे. आम्ही तात्काळ आमचं स्टाफ घेतलं आणि घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी आम्ही गेलो असता एका महिलेची बॉडी पडलेली होती. तिच्या चेहऱ्यावरती वार केलेले होते, आजूबाजूला दगड पडलेले होते, ज्याच्यावरती रक्ताचे डाग होते. त्यावरून आम्ही त्या महिलेची पहिले ओळख पटवली. त्या महिलेचं नाव होतं संध्या राजाभाऊ बोंडारे, वय 42 वर्ष, राहणार आंतरवली टेंभी या ठिकाणची राहणारी ती बाई होती. आणि ती ज्या शेतामध्ये तिचं प्रेत मिळालं आहे ते शेत तिचं स्वतःचं शेत आहे. त्या ठिकाणी ते कामासाठी रोज सकाळी 9:30 वाजता जायची आणि संध्याकाळी 6 वाजता परत घरी यायची. काल गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो, ओळख पटवली. त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळ पंचनामा केला. मयत महिला संध्या बोंडारे हिचे भाऊ आहे अंकुश औटे, राहणार आपेगाव, यांच्या फिर्यादीवरून आम्ही पोलीस ठाणे येथे CR number 47/25 कलम 103(1) भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तपास आम्ही करत आहोत. आज त्यांचा PM करण्यात आलेला आहे आणि पुढे आता अंत्यविधीसाठी बॉडी घेऊन जाणार आहे.
सर, आत्महत्या प्रकरणी काही कोणी संशयित वगैरे धरले आहेत का?
नाही, सध्या आमचा तपास चालू आहे. संशयित अजून सध्या कोणीच नाही आहे. तपास चालू आहे. तपासामध्ये निष्पन्न होईल की सध्याचा खून कोणी केलेला आहे.
सध्या कोणी कोणी भेटी दिली आहेत?
हां, पोलीस ठाणे येथे आमचे पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बनसर सर, अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री खांबे सर यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि आम्हाला मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही तपास करत आहोत.
डॉग स्क्वॉड पथक वगैरे काय?
बरोबर आहे. आम्ही घटनास्थळावरती डॉग स्क्वॉड पथक बोलवलं, फिंगरप्रिंट बोलवलं, त्याच्यानंतर फॉरेन्सिकची टीम बोलवली आणि आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या समक्ष घटनास्थळ पंचनामा केला आणि त्या ठिकाणी ज्या वस्तू मिळून आलेल्या आहेत त्या पंचनाम्याप्रमाणे दोन सरकारी पंचांसमक्ष जप्त केल्या आहेत.
म्हणजे सगळीकडून तुमचा तपास चालू आहे?
बरोबर आहे. आमचा तपास चालू आहे आणि आरोपी हा लवकरात लवकर निष्पन्न होईल.
आपलं नाव?
माझं नाव सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद अहमद, पोलीस ठाणे तीर्थपुरी, जालना.